खान्देश स्पीड न्युज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
थंड हवामानाचे ठिकाण तोरणमाळात सात पायरी घाटात दरड कोसळली. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवामानाचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे शहादा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेले तोरणमाळ पर्यटनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. थंड हवामान, घनदाट जंगल, रम्य दऱ्याखोऱ्या आणि सातपुडा पर्वतरांगेतील निसर्गरम्य दृश्यांमुळे दरवर्षी हजारो पर्यटक येथे गर्दी करतात. मात्र सध्या पावसाने संपूर्ण राज्यात थैमान घातले असून तोरणमाळही याला अपवाद ठरलेले नाही. गेल्या काही दिवसांपासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या भागात दरड कोसळण्याच्या लहान मोठ्या घटना घडत आहेत. अलीकडेच तोरणमाळ घाटातील सात पायरी रस्त्यावर मोठी दरड कोसळली आणि रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झाला. परिणामी पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने स्पष्ट इशारा दिला आहे की मुसळधार पावसामुळे तोरणमाळ घाटात दरड कोसळण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे नागरिक आणि पर्यटकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि प्रशासनाकडून जारी करण्यात आलेल्या सर्व सूचना आणि सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करावे.
तोरणमाळ या सातपायरी घाटामध्ये अशा प्रकारे हा रस्ता बंद आहे. बघा, रस्ता त्या हे ठिकाण पूर्ण स- रस्ता जाम झालेला आहे आणि वरून दगड घसरला, दगड वगैरे सगळं. तर अ, वाहतूक आणि टुरिस्ट लोकांना तर हे अ, धोकादायक आहे, म्हणजे पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. तर आमचे निवेदन हेच आहे की रस्ता थोडा अ, साफ करून आम्हाला पाहिजे, म्हणजे अ, रस्ता पूर्ण जाम झालेला आहे, म्हणजे जेसीबीने बी साफ होणार नाही अशी प परिस्थिती आहे.